तर हेच पाहू शकता मित्रांनो, आपण कमी उंचीचं झाड काढलेलं आहे अलीकडच्या बाजूचं. पाहू शकता हे अमेरिकन 5G मित्रांनो, अतिशय सुंदर असा चारा आहे, पाहू शकता आपण. तर आता ह्याची आपण कटिंग करणार आहोत. तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी ह्याचे आपल्याला कांड्या दिसत आहेत. तर मी तुम्हाला एक कांडी ह्याची कट करून दाखवतो मित्रांनो. आता ह्याची लागवड कशा पद्धतीने करायची आहे मित्रांनो हे आपण पाहूया. तर आपण ही कांडी पाहिली मित्रांनो, या कांडीला डोळा कुठल्या बाजूला आहे हे तुम्ही कसं ओळखायचं आहे आणि डोळ्याच्या विरुद्ध दिशेचा आपल्याला थोडासा पाला ह्याचा काढायचा आहे की आपल्या लागवडीला कुठलाही प्रॉब्लेम येऊ नये. तर पाला कशा पद्धतीने काढायचा आहे, तर डोळ्याची बाजू मित्रांनो कशी ओळखायची पाहूया आपण, जवळून पाहूया. पाहू शकता आता इथे थोडासा पाऊस झाल्यामुळे कांडी भरलेली आहे. या बाजूने एक काचोळा मित्रांनो जास्त आहे, बघू शकता तुम्ही. तर काय करायचं आपल्याला डोळ्याच्या विरुद्ध दिशेचा पाचोळा काढायचा आहे, म्हणजे इथं ह्याचा डोळा नाही, या ठिकाणी ह्याचा डोळा इथं दिसत नाही आपल्याला, इथं डोळा नाही ह्याचा, कारण ह्या बाजूची एवढाच काचोळा फक्त आपल्याला काढायचा आहे. पाहू शकता आपण एवढा काचोळा आपल्याला काढायचा आहे. म्हणजे कशामुळे काढायचा आहे हा काचोळा, की या ठिकाणाहून कांडी मुळी पकडणार आहे आणि मुळी पकडायला अगदी काचोळा आडवा नको. ह्या हिशोबाने आता ह्या कांडीचा आपण हिथला काचोळा काढला आहे, डोळा इकडे म्हणून. तर ह्या बाजूचा आता मित्रांनो डोळा हिथं आहे, तर हिथला काचोळा काढायचा आहे. तर हा काचोळा आपण अगदी डोळ्याच्या वरचा काचोळा बिलकुल काढायचा नाही. तर हा काचोळा मी इथं कट केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आता हिचा डोळा ह्या बाजूला आहे, इथं चढाची बाजू दिसते बघा, कांडीला इथं असं फुगार दिसतंय, इथून ह्या बाजूला बघा इथून गोल आहे आणि इथून ऑटोमॅटिक काचोळा फुगलेला आहे. तर याच्या आतमध्ये डोळा आहे, तर आपल्याला डोळ्याच्या वरचा न काढता या बाजूचा काचोळा काढायचा आहे आपल्याला इथला, पाहू शकता. तर आपण आता ही डोळा वगैरे सगळ्या कांडीबद्दल माहिती घेतलेली आहे मित्रांनो. आता आपण ह्याची लागवड कशा पद्धतीने करायची हे पाहूया. तर पाहू शकता तुम्ही ह्या सऱ्या ज्या काढलेल्या असतील तुम्ही 3 फुटाची, काही शेतकरी 4 फुटाची सरी काढतात. तुम्ही 3 फुटाचीही काढा किंवा 4 फुटाचीही काढा, कारण तुम्हाला हे जास्त प्रमाणात लागवड करायचं नाही. तुम्हाला फक्त बेने ह्या स्वरूपातच लागवड करणार आहे, कारण तुम्ही ह्याचं बेणं तयार झाल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला लावायचंय. तुम्ही 4 फुटाची काढली तरी ठीक आहे आणि 3 फुटाची काढली तरी ठीक आहे. आपण समजून घ्या ह्या सऱ्या इथं काढलेल्या आहेत. हा सरीचा वरचा भाग आहे, हा सरीचा वरचा भाग आहे, हा मध्यंतरी खालचा भाग आहे सरीचा. आता इथं निबर झालेला आहे, तुडवा झालेला आहे. तुमची सरी जी असते तुम्ही नवीन सरी काढलेली असते, त्याच्यामुळे याचा तुडवा झालेला नसतो. तर ह्या सऱ्या मित्रांनो काय करायचं आहे, अगोदर पूर्ण वल्ल्या करून घ्यायच्या आहेत. कशामुळे करायच्या आहेत की रिकाम्या सरीची माती नंतर पाणी आपलं गेल्यानंतर खाली पडते, ऑटोमॅटिक पाण्याने ऑटोमॅटिक माती खाली येते. त्याच्यामुळे पाणी एकदा सोडायचं आहे, जी काय माती खाली यायची ती येऊन जाईल. आणि त्यानंतर माती आल्याच्या नंतर सरी वल्ली केली की त्यानंतर दोन बोटानेच ही कांडी अज्जात तुम्ही अशी खाली रोवायची आहे. ती कशा पद्धतीने रोवायची, आता इथं निबर आहे मित्रांनो, त्याच्यामुळे मला इथं ह्याला काढावं लागणार आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात इथं डेमो म्हणून दाखवतो. या पद्धतीने तुम्हाला वल्ल्या सरीला कांडी दोन बोटाने अज्जात अशी रवली जाते, बघू शकता. तर आता हे विरुद्ध दिशेचे डोळे आहेत, डोळ्याची बाजू कुठं करायची आहे हे लक्षात घ्या. ह्याचा डोळा ह्या बाजूला आहे, ह्याचा डोळा ह्या बाजूला आहे. तर तुम्ही दोन्ही डोळे एका कुठल्याही एका बाजूला करू शकता, एका साईडला, किंवा एक डोळा खाली जाऊ द्या, एक डोळा वरती करा. तर ह्या पद्धतीने केलं तर कांडीच्या अंगावरती जास्त कांडी खोल घालायची नाही. बघू शकता तुम्ही कांडीला, कांडी अतिशय फक्त कांडी बुजली पाहिजे बस, थोडीफार उघडी दिसली तरी चालेल. बघू शकता या पद्धतीने तुम्ही एवढीच कांडी खाली दाबायची आहे. ही कांडी फक्त अशी एवढी गेली पाहिजे. कांडीच्या अंगावर तुम्ही जास्त खोल जर घातली हा डोळा वरती निघू शकत नाही, कांडी उगवणार नाही. त्याच्यामुळे कांडीच्या अंगावरती फक्त एक चपाती आपली जेवढी जाड असते ना तेवढी सुद्धा माती बस भरपूर झाली. थोडीफार कांडी दिसली तरी चालेल, पण खोल कांडी गेली नाही पाहिजे. तर हे आपण लागवड आता पाहिली. लागवड करताना तुमची जर सरी 4 फुटाची असेल किंवा 3 फुटाची असेल तर 2-2 फुटाच्या अंतराने एक एक कांडी लावा, कारण तुम्हाला फक्त बेणं तयार करायचंय. ह्याचं तसं परफेक्ट अंतर जर विचार केला आपण तर हे 4 बाय 1.5 हे सुद्धा अंतर योग्य आहे, किंवा 3 बाय 2 ह्या पद्धतीने ह्याचा फुटव्याचा विचार करता ही लागवड ह्यासाठी योग्य ठरणार आहे. 4 बाय 1.5 किंवा 3 बाय 2 म्हणजे 3 फुटाच्या सरीला 2-2 फुटावर एक एक कांडी, 4 फुटाच्या सरीला 1.5-1.5 फुटावर एक एक कांडी, या पद्धतीने ह्याची लागवड योग्य ठरणार आहे त्याच्या फुटव्याचा विचार करता, कारण अमेरिकन 5G सुद्धा फुटवे भरपूर आहेत मित्रांनो. तर ही लागवड अशी आपण केली मित्रांनो वल्ल्या सरीला, आणि त्यानंतर एकदा पाणी द्यायचं आहे. पाणी देताना मित्रांनो वापसाही झाला पाहिजे आणि पाणीही मिळालं पाहिजे. बघा पाहू शकता ह्या कांडीला तुम्ही कशा पद्धतीनं किडे लागलेले आहेत आणि हे किडे ह्या कांडीला खात आहेत आणि किड्यांनी ही कांडी खाल्ल्यामुळं ही कांडी आपली उगू शकली नाही, ही कांडी फेल गेलेली आहे. आम्ही स्वतःहून या कांडीला फेल जाऊ दिलेला आहे, का तर आम्हाला फक्त बघायचं आहे या कांडीला किडे कितपत खातात आणि काय करतात. तर त्यासाठी आपल्याला एक पर्याय आहे मित्रांनो. कांडी लागवड करून एक 5 ते 6 दिवसात आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आम्ही कीटकनाशक आणलेलं आहे, कीटकनाशक घेऊन तर पाहू शकता शाईन स्टार प्लस या नावाचं हे कीटकनाशक आहे मित्रांनो, बघू शकता आपण. तर प्रत्येक ठिकाणी हेच कीटकनाशक तुम्हाला मिळणार नाही मित्रांनो. तर तुमच्या स्थायिक ठिकाणी औषधाच्या दुकानामध्ये तुम्हाला जेही कीटकनाशक चांगल्यात चांगल्या क्वालिटीचं मिळेल ते कीटकनाशक घ्यायचं आहे. त्या दुकानदाराला सांगायचं आहे आम्हाला, आम्ही अशा अशा पद्धतीने कांड्या लागवड केलेल्या आहेत आणि त्या कांडीच्या भोवतीने ड्रेचिंग करायचं आहे आम्हाला. ह्याला ड्रेचिंग म्हणतात, ज्या त्या भागात काय म्हणत असतील वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं. तर त्या कांडीच्या साईडने आम्हाला त्याच्या कांडीला कीटक लागतात आणि त्या कीटकांना मारण्यासाठी आम्हाला औषध पाहिजे. आम्ही त्या कांडीच्या भोवतीने एक एक कप पाणी सोडणार आहोत, त्या पाण्यामध्ये टाकून ते कीटक मारण्यासाठी आम्हाला औषध द्या, जेणेकरून ते कीटक मेले पाहिजे. तर ते औषध त्यांच्याकडनं घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण जे कीटकनाशक आपण दुकानातून खरेदी करत आहात त्यावेळेस त्या दुकानदाराकडनं एका पंपासाठी कीटकनाशक किती वापरायचं आहे हे त्यांना विचारायचं आहे आणि ते कीटकनाशक घेऊन पंपामध्ये भरायचं आहे आणि हे पंपाचं मित्रांनो तोंड पुढचं काढायचं आहे. लागवड केल्यापासून एक पाचव्या ते सहाव्या दिवशी एकदा हे कीटकनाशक आपल्याला कांडीच्या भोवती या पद्धतीने एक अर्धा कप पाणी असं या पद्धतीने सोडायचं आहे मित्रांनो. एकदा लागवड केल्यानंतर पाचव्या ते सहाव्या दिवशी एकदा आणि लागवडीपासून एक 15 दिवसांनी एकदा असं 2 वेळा आपल्याला हे कीटकनाशक कांडीच्या भोवती सोडायचं आहे. आणि एकदा जर आपली कांडी मित्रांनो पूर्ण उगून आली की नंतर कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. आशा करतो हा व्हिडिओ आपल्याला समजला असेल.